one day picnic असो की गावरान हुरड्याची मेजवानी, हिरव्या निसर्गात रुचकर जेवण म्हणजेच कृषी पर्यटन अवनी. पुण्यापासून जवळ आणि चाकणपासून काही अंतरावर असल्याने स्कूल ट्रिपसाठी ही आवडीची डेस्टिनेशन बनले आहे. इथे आल्यावर चवदार नाश्ता झाला की मग इंडोर आणि आउटडोर ऍक्टिव्हिटीज एन्जॉय करायच्या, जसं की झिपलाईन, जम्पिंग बाउन्सर, ट्रॅम्पोलिन, जादूगाराचे खेळ आणि अशा अनेक ऍक्टिव्हिटी सोबतच फार्म टूर सुद्धा. यानंतर लहान थोर सर्वच जण मिळून स्विमिंग पूल, वॉटरफॉल आणि रेन डान्स मध्ये धमाल करू शकतात. इतका एन्जॉय करून भूक लागली की अवनी special farm to plate रुचकर जेवणावर ताव मारायचा. भीमा नदीच्या काठावर असल्याने इथे सुरक्षितपणे कायाकिंगची मजा अनुभवता येते. तेरा एकरच्या या परिसरात शिवार फेरीसाठी ट्रॅक्टर राईड तर आहेच, सोबतच सर्जा राजाच्या जोडीने बैलगाडी सफर करण्याची मज्जाच वेगळी. शिवार फेरी झाली की निवांत बसून गावरान हुरडा मनसोक्त खायचा. राहण्यासाठी येथे अवनी हिल रिसॉर्ट आणि टेंटची सुविधा आहेच की. तर अवनी कृषी पर्यटनचा फोन नंबर स्क्रीनवर आहे आणि पत्ता डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. तर हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला, ज्यांना निसर्गरम्य ठिकाणं आवडतात.